दिवाळीच्या सुट्टीत धाडसी घरफोडीचा प्रयत्न फसला. चिंचपाडा आदर्श कॉलनीत नागरिकांच्या सतर्कतेमुळे एक चोरटा जेरबंद. दिवाळीच्या सणासुदीच्या काळात गावी गेलेल्या नोकरदार वर्गाच्या रिकाम्या घरांना लक्ष्य करणाऱ्या चोरट्यांचा Navapur तालुक्यातील चिंचपाडा येथील आदर्श कॉलनी परिसरात धुमाकूळ घालण्याचा प्रयत्न कॉलनीतील जागरूक नागरिकांच्या सतर्कतेमुळे फसला आहे. पहाटे झालेल्या या धाडसी चोरीच्या प्रयत्नात नागरिकांनी एका चोरट्याला जागेवरच पकडले असून त्याचे दोन साथीदार अंधाराचा फायदा घेऊन पळून जाण्यात यशस्वी झालेत. सोमवार दिनांक 27 ऑक्टोबर रोजी पहाटे 2 वाजेच्या सुमारास स्टेशन परिसरातील आदर्श कॉलनीत ही घटना उघडकीस आली. या भागात मोठ्या संख्येने नोकरदार वर्ग राहतो. दिवाळीमुळे अनेक रहिवासी आपल्या मूळगावी सण साजरा करण्यासाठी गेले आहेत. याच संधीचा फायदा घेत चोरट्यांनी मनीष कोट्या गावित, शिक्षक, DG Agarwal English Medium School, राहणार खाटी जांभी, यांच्या बंद घराला लक्ष्य केले. शिक्षक मनीष कोट्या गावित बाहेरगावी गेल्यामुळे त्यांच्या घराचा कडीकोंडा तोडून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश केला. चोरीच्या उद्देशाने त्यांनी घरातील सामान अस्ताव्यस्त केले आणि घरात ठेवलेले सुमारे 6800 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला, अशी फिर्याद घरमालक मनीष गावित यांनी दिली आहे. चोरीचा प्रयत्न सुरू असताना मोठा आवाज झाल्याने शेजारील रहिवाशांना चोरीच्या घटनेची चाहूल लागली. आदर्श कॉलनीतील रहिवासी तात्काळ जागे झालेत आणि त्यांनी त्वरित धाव घेत चोरट्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. नागरिकांनी दाखवलेल्या या धाडसामुळे एका चोरट्याला पकडण्यात यश आले. मात्र पकडलेल्या चोरट्याचे अन्य दोन साथीदार चाकू आणि इतर हत्याराचे धाक दाखवून अंधाराचा फायदा घेत त्या ठिकाणाहून फरार झालेत. चोरट्यांकडून शस्त्रसाठा व दुचाकी जप्त. यात नागरिकांनी पकडलेल्या चोरट्याकडून चाकू, बॅग, स्क्रूड्रायव्हर असे धारदार हत्यारं आणि GJ 26 P 8477 क्रमांकाची एक दुचाकी देखील मिळून आली आहे. पकडलेला संशयित आरोपी Navapur तालुक्यातील बिजगाव येथील आहे, तर त्याचे अन्य साथीदारांपैकी एक परदेशी नेपाळी असल्याची नागरिकांमध्ये जोरदार चर्चा आहे. पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या आवाहनाला दुजोरा. या चोरीच्या घटनेमुळे Navapur पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी दिवाळीपूर्वी केलेल्या आवाहनाला पुन्हा एकदा महत्त्व प्राप्त झाले आहे. त्यांनी नागरिकांना बाहेरगावी जाताना सतर्कता बाळगणारे आवाहन केले होते. आदर्श कॉलनीतील रहिवाशांच्या जागरूकतेमुळेच एक मोठी चोरीची घटना टळली आणि एक चोरटा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला. गुन्हा दाखल, पुढील तपास सुरू. या चोरीच्या प्रकरणी Navapur पोलीस ठाण्यात घरमालक मनीष खोट्या गावित यांच्या फिर्यादीवरून संशयित चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागरिकांनी पकडलेल्या आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून फरार झालेल्या दोन चोरट्यांचा शोध घेण्याची विनंती फिर्यादीने केली आहे.
Navapur police ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनात चिंचपाडा दूरक्षेत्र पोलीस नितीन नाईक या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. दरम्यान चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेट दुरुस्तीच्या कामामुळे बंद असल्याने पोलिसांना घटनास्थळी पोहोचायला अर्धा ते पाऊण तास वेळ लागल्याची तक्रार स्थानिक नागरिकांनी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Chinchpada.